टेंभुर्णी ते देवणी राज्य महामार्ग क्रमांक 145 हा साकोळपासून साकोळमध्ये प्रकल्पापासून जात आहे. हा राज्य महामार्ग तेथून न जाता साकोळ येथून गेल्यास साकोळ व परिसरातील गावांना याचा फायदा होऊन दळणवळणाचे मोठे जाळे तयार होऊन परिसराचा विकास होणार, म्हणून साकोळकरांनी राज्य महामार्ग नाही झाल्यास मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचे माजी चेअरमन सूर्यकांत उमाटे यांचे म्हणणे आहे.
या ठिकाणी रस्ता साकोळ येथील रस्ता रोको आंदोलन केले. हॅलो नागरिक, युवक मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, गेली एक वर्ष झालं हा रस्ता, हा हायवेच्या रस्त्याचं नाव आहे मायणी देवणी. तो देवणी जात असलेला निवडलेला मार्ग असा आहे की तो साकोळला न येता आता आम्हाला समजल्यानंतर आम्ही आंदोलनात मागे न आहे ना सर, राज्यमार्ग 145 तो रस्ता साकोळच्या पाळून न जाता साकोळ गावाला घेऊन जावा अशा पद्धतीने. त्यामुळे सर्वप्रथम आम्ही दिल्लीला जाऊन नितीन गडकरी तळेगावच्या पाळू टिपरा साकोळमध्ये बघायच्या पाळू न जाता साकोळ गावाहून जावा, जेणेकरून साकोळ गावला गेल्या 20 ते 25-30 वर्षात वंचितापासून विकासापासून वंचित ठेवलं गेलेलं होतं. तो अनेक हाच प्रकार होऊ नये म्हणून आम्ही त्या नितीन गडकरी साहेबांनी बाकी सर्व मंडळीला निवेदन देऊन अशी विनंती केली की तो साकोळ हायवे मार्ग साकोळ मार्गे जावा, जेणेकरून हा सर्वात मोठं गाव असलेलं तालुक्यात म्हणजे सुराटपाळ तालुक्यातच नव्हे तर हा साकोळ हा गाव निलंगा मतदारसंघ, देवणी, शिरवणपाळ या तीन गावचा मिळून एक निलंगा मतदारसंघ आहे. त्यातील एक साकोळ हे गाव तिसऱ्या ते चौथ्या जवानाकडे जायला सांग, त्यांचे अपॉइंटमेंट घे आणि यांना पाठव. मग आम्ही नंतर नितीन गडकरी साहेबांचे पत्र घेऊन महाराष्ट्र शासनात असलेले रवींद्र चव्हाण साहेब सार्वजनिक बांधकाम मंत्री त्यांच्याकडे हा विषय येतो. त्याच्या माझ्याकडे प्रूफ आहेत मित्रांनो, मी उगाच त्यांच्याकडे माझे डॉक्युमेंट आहेत त्यांना दिलेले, त्यांचे फोटो आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिले की हा रस्ता इथून जावं. त्यांच्या निवेदनात मी असं सखोल असं लिहिलेलं आहे, आमच्या गाव तालुका व्हायला पाहिजे होता, सर्वात मोठं गाव आहे. नंतरच्या काळात बरीच योजना आम्हाला सोडून दुसऱ्या गावांना छोट्या छोट्या गावांना करण्यात आल्या. तर त्यामुळं साकोळला आधीच साकोळ आडमार्गी आहे आणि तो हा हायवे रस्ता साकोळ उघडून गेला तर तो आणि खिंडारात पडल्यासारखं होणार आहे. ह्या सर्व बाबी शासनाच्या मंत्र्यांना, अधिकाऱ्यांना, टोळे साहेब सुद्धा एका दिवशी साक्षीला होते. आपण मी ग्रामपंचायतचे सदस्य होतो साहेब, आपण तिथे झाली तर आपण आम्हाला शब्द दिला की बाबा हा रस्ता करतो पाळून जाणार आहे, आपण पाळून गेला जरी हायवे तर तो साकोळ मार्गे वळण रस्ता करू.
पण आमचं म्हणणं असं आहे साहेब, साकोळ मार्गे वळण रस्ता न करता तो रस्ता कॅन्सल करून हायवे हा साकोळ मार्गेच जावा. आमची हे शासन दरबारी विनंती आहे. जर आपल्या गेला सहजरित्या कुणाला लक्षात येऊ शकतं सर, जाणारे सगळे रहदारी सरळ रस्ता कोणता आहे, कालेगाव निघाला की पाळू मार्गे सुरात पाहिजे जाणार. पण तो आमचा सोला आमच्या डोळे पुसल्यासारखं करून वळण रस्ता करायचा प्रयत्न करू नका, हेही आपल्याला विनंती आहे. आपल्याला विनंती आहे म्हणजे आपण आपल्या वरिष्ठांना आमची अशी भावना कळवावी. साकोळ मार्गे वळण रस्ता न करता साकोळच्या पाळून रस्ता हायवे न जाता इकडूनच करण्यात यावा, यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. तर तसं पाहिलं तर मी साकोळवासियांना इथं आज जमलेल्या सर्व गावातील बांधवांना, सर्व वरिष्ठ मंडळीला मी माझ्या मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो. आपल्या गावात आतापर्यंत आंदोलन किंवा रस्ता रोको किंवा कसले उपोषण झालेले नाहीत. मला सुद्धा शंका होती की गावला आपलं जे म्हणणं आहे रस्ता हायवे रस्ता हा साकोळ मार्गे जावं, गावाला कितपत पडते की गाव किती साथ देते की आंदोलन किंवा उपोषण करायच्या ज्या बाबी आहेत ते मोठ्या प्रमाणात झाल्या तर त्याची दखल घेतेच शासन. 10-5 लोक जमलो, माझ्या एकट्याने काम होणार नाही. माझ्या एकट्याने करायचा प्रयत्न केला, मंत्री संत्री आमदार सगळ्याचा प्रयत्न केला, पण कसलीही दाद आपल्या निवेदनाला किंवा आपल्या मागण्याला या शासनानं केलेली नाही, या निवेदनाची दखल घेतलेली नाही. म्हणून आज मी तुमच्या सहकार्याची अपेक्षा करतोय आणि ह्यापेक्षा सुद्धा मोठं आंदोलन उपोषण जे वाटेल त्याचा तुम्ही विचार करता त्याच्या पलीकडचे आंदोलन करू. आम्ही तुम्हाला काही धक्का होणार नाही किंवा त्रास होणार नाही, अशा पद्धतीचे आंदोलन करू. पण माझं एकच मत आहे, साकोळ हायवे साकोळच्या मध्यम प्रकल्पावर न जाता का म्हणे साकोळूनच गेला पाहिजे. तिला उपस्थित राहिला मी माझ्या मनापासून आपल्या सर्वांचे हात जोडून धन्यवाद देतो. मित्र, येत्या उद्या 27 तारखेला आपल्याला कलेक्टर ऑफिसला 27 तारखेला एक दिवसाचं लाक्षणिक आंदोलन, धरणे आंदोलन, सॉरी धरणे आंदोलन करायचे आहे. 27 तारखेला मी ग्रामपंचायतमध्ये बोलल्याप्रमाणे 27 तारखेला सर्व बांधवांनी मोटरसायकल घ्यायची आहे, त्याचे पेट्रोलची व्यवस्था मी करणार आहे, ग्रामपंचायत करणार आहे. पण जास्तीत जास्त संख्येने आपल्याला 10 वाजता कलेक्टर ऑफिसला तर उद्याच्या म्हणजे 2 दिवस राहिलेले आहेत, 27 तारखेला आपल्याला तिथे धरणे आंदोलन करायचे आहे. हेही आपल्याला आपली अशा पद्धतीची विनंती करणार आहे, आपण सर्वांनी निघावं. त्या
माता की भारत माता की।
तर गेला कोण पक्ष होतं, कोण आमदार होतं, गावात कोण सत्तेत होतं, ह्या गोष्टीचं मला देणं घेणं नाही. गेला नुकसान झाले. हा विक्टोरिया कारखाना होत नव्हता तर कदाचित जागृती कारखाना सापडला झाला असता, नुकसान झाले. ह्याच काळात काल परवा 132 केवी साकोळला नव्हतं, आजनीला झाले, नुकसान झाले.
अशा पद्धतीचे नुकसान आहे. आपण जर मग लोकप्रतिनिधी जे ते म्हणतात पालकमंत्री, आमदार, कुणाला मला पक्षावर बोलायचे नाही, आमदारावर बोलायचे नाही, वस्तुस्थिती ह्या काळात झालंय, ह्या 10-5 वर्षात झाले नुकसान, तेही न बोलायसारखं आम्ही भ्याड नाही. त्या पद्धतीचं यांच्या विरोधात बोलायचं असेल तर मी विधानसभेच्या इलेक्शनला ज्या काळात ज्यांनी नुकसान झाले त्यांच्यासोबत त्यांच्या विरोधात मी बोलणार आहे, तुमच्या पुढे आव्हान करणार आहे. पण ह्या प्रकरणात रास्ता रोको आणि कलेक्टर ऑफिसच्या आंदोलनात आपल्याला पक्षावर बोलायचं नाही, कुणा आमदारावर बोलायचं नाही. मला सर्वांची साथ पाहिजे, सर्वांनी साथ दिली. आमच्या ग्रामपंचायतीचे सदस्य, आम्ही ग्रामपंचायत एकाच दोन गट आहेत, तिथे भाजपचे लोक मंडळी आहेत, आम्ही आहोत, त्यांनी आमच्या मदतीला हातीला साथ दिले, त्यांचेही मी आभार करतो. शरदराव असतील, नवनाथ डोंगरे असतील, बाबा आहेत आणि बरेच मंडळी त्यांच्या सहकार्य तर उपस्थित राहिले आणि आम्हाला त्यांनी वेळोवेळी या कामाला मदतच केलेली आहे. परत काय असते तसे मोठे मोठे जे काम आहेत ते आमदार, मंत्री, पालकमंत्री, कलेक्टर त्या लोकांची कामं आहेत, ते त्या खोलात न जाता मी माझ्या वतीनं मी प्रयत्न करत आहे. तरी आपण गावकऱ्यांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे आणि आपण या थोड्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल मी आपण सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून हात जोडून सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. साकोळ मार्गे हायवे, साकोळ मार्गे हायवे.
जाहीरपणे पाठिंबा देण्यात येत आहे. खूपच दिवसापासून ही साकोळवासियांची मागणी आहे. इतक्या 20,000 लोकसंख्या असलेलं एवढं मोठं गाव, तालुक्यातलं तालुका होण्याच्या लायकीचं गाव असताना सुद्धा डावलण्यात आलेलं आहे, जेणेकरून की साकोळवर पहिल्यापासूनच अन्याय होत आलेला आहे. आणि त्या साकोळच्या लोकांच्या सहानुभूतीपूर्वक विचार करून सरकारने, शासनाने हा टिपराळला जाणारा जो रस्ता आहे, एकदम अवघड असलेला रस्ता साकोळ मार्गे जर नेला तर साकोळचा विकास होईल आणि त्याचबरोबर टिपराळा सुद्धा जाण्याला काही अडचण नाही. इथून सुद्धा सगळं गायरान आहे, कुठं 5 रुपये देण्याची गरज नाही. शिरूर, तळेगाव, साकोळ, साकोळला टच करून हा रस्ता टिपराळ मार्गे शेंद कानेगाव जाण्यात यावा ही माझी सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीनं शासनाला विनंती आहे. यामध्ये त्रास कोणालाही नाही.
तहसीलदार साहेब शिरूर अनंतपाळ यांच्या आदेशाने जवळी नायब तहसीलदार आजच्या या आंदोलनाचे संदर्भातील निवेदन स्वीकारण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या निवेदनामधील नमूद भावना शासनापर्यंत नक्की पोहोचवा.
जे काही दखल घ्यायची असते, लोकांची मागणी बघून म्हणजे हे करायला पाहिजे. पण अनेक दिवसापासून निवेदन, पेपरला बातम्या, ग्रामसभा हे सगळं चालू असताना आजपर्यंत प्रशासनानं कुठलीही दखल न घेतल्यामुळं परत करावं लागतंय. दुर्दैवाची बाब आहे. जे तिकडून टिपराळून चाललेला हायवे तिथून जावा यासाठी जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला माझ्या संघटनेच्या वतीनं आमचा पूर्ण पाठिंबा आहे. एवढे डिक्लेअर करतो आणि थांबतो.
कोण म्हणता होणार नाही, कोण म्हणता होणार.